रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली खरं सांगू तुम्हाला, काल हा ब्लॉग म्हणजे मी ह्या विषयात जो ब्लॉग होता तो मी काल शूट केला होता, पण हा माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ कुणी डिलीट केला मला माहीत नाही आणि तो विचारावा असं मला तरी वाटलं नाही. मग आता तो शिवमनी केला का दीक्षाने केला मला माहीत नाही, पण तो मी 6-7 मिनटाचा ब्लॉग जो आहे तो मी शूट केला होता पण डिलीट केला. असो. तर खूप सारे मला मला खरं तर हे आधी म्हणजे ह्या आधी जर मी सांगितलं असतं तर खूप साऱ्या लोकांनी याच्यामध्ये तेल मीठ घालून फोडणी टाकली असती किंवा मग आमची अजून भांडणं लावली असती असं मला तरी वाटतं. त्यामुळं मी हे गोष्ट आधी बोलले नाही कधी कुणाला, पण आता ठीक आहे, आता हे सगळं मिटलेलं आहे. मिटलेलं म्हणण्यापेक्षा थोडंसं विरळ झालेलं आहे आणि पाण्यावर किती काठी पाण्यावर मारली तरी पाणी दुभंगत नाही आहे. पहिल्यापासून असं मी जुन्या लोकांचं ऐकलेलं आहे, चिखलाला पाणी तुटत नाही हेही ऐकलेलं आहे लोकांकडून. माझी आजी म्हणायची आणि मला खूप ह्या दिवसात म्हणजे खरंच आजी झालं मावशी झालं बऱ्याच साऱ्या गोष्टी सांगायच्या. माझ्या मावशीची अजून एक गोष्ट मला चांगली आठवती, म्हणजे माझं जास्तीत जास्त जास्त बोलणं माझ्या मोठ्या मावशीची कधी होत नाही, होत नव्हतं, पण जास्त म्हणजे थोडंसं कमी प्रमाणात बोलणं होतं. पण मावशीचा एक शब्द मला कायम आठवतो की आपलं आपलंच असतं आणि म्हणजे आपलं स्वतःचं जे बाळ असतं ना ते आपलं आपलंच असतं, म्हणजे आपलं स्वतःचं. जसं माझा शिवम आहे, आता दीक्षा शिवानी माझ्याच आहेत, दीदी म्हणा किंवा भैया म्हणा, हे सगळे माझेच आहेत. पण शेवटी वेळ आल्यावर ते त्यांच्या आईची साईड घेणार किंवा ते त्यांचेच होणार, असं ठीक आहे. पण मला असं कधीच वाटत नाही की माझ्या मुलांनी मावशांना लई चिटकून आहे. तर मला असं वाटतं की तो त्यांचाही व्हावा आणि तो माझाही व्हावा, हे ते माझी मनोवृत्ती आहे. आणि शेवटी ज्याचा त्याचा हा प्रॉब्लेम आहे. तर मला खूप सारे कमेंट्स होते. आता विषय न जास्त बारगळवता किंवा ज्यावेळेस न लांबवता मी तुम्हाला सांगते. तर दीक्षाचं लग्न झाल्यावर मी खूप खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये गेले असं म्हणलं तरी चालेल. मी एक ब्लॉग पण टाकला होता त्याच्यावर की माझं खूप म्हणजे मी खूप रडायचे, खूप डोकं दुखायचं, मी 8-8 वाजेपर्यंत झोपायचे, माझ्या मनाला वाटेल ते मी खाल्लं. मग मी 65वरून डायरेक्ट 70 नाही 63वरून डायरेक्ट 70वर गेले, वजन वाढलं माझं. पण आता कालचा व्हिडिओ डिलीट केलेला मला तर डाऊट दीक्षाचाच येतो की तिनेच व्हिडिओ डिलीट केला. ठीक आहे, पण मला माझ्या पद्धतीने, मला आता तुम्ही माझी फॅमिली आहात, 12,000 झालेले आहेत, कुणाला पटते कुणाला नाही पटत, पण मला माझ्या मनाला ज्या गोष्टी वाटतात ना त्याच मी करते. मी कधी कोणाचं ऐकत नाही, ह्यांचं सोडलं तर मी बाकी कोणाचं ऐकत नाही आणि मला ऐकावंसं असं वाटत नाही. तर मी का डिप्रेशनमध्ये गेले ना ह्याचं उत्तर मी आज तुम्हाला सांगते. तर लग्न झाल्याच्यानंतर म्हणजे लग्न ठरवताना लग्नाचा सगळा कारभार माझ्या नवऱ्याने आणि मी माझ्या हातात घेतला होता. हातात म्हणजे सगळ्याच गोष्टी, भांडे आणण्यापासून सोनं चांदी दागिने, अगदी छोट्यातल्या छोट्या रुखवतापासूनच्या सगळ्या गोष्टी आम्ही खरेदी केल्या. आता आम्ही असं अलंकृत कन्यादान केलं, जे शिवमचे पप्पा दीक्षाला असं म्हणत होतं की तू 6 महिने थांब. आता आम्ही आमच्या घराच्या प्रोसेसमध्ये होतो, त्यामुळं आमच्याकडे इतके इतके पैसे नव्हते आमच्याकडं की सगळ्या लग्नाचा भार आम्ही एकटे उचलू असं. शिवमच्या पप्पाचं तरी म्हणणं होतं की दीक्षा तू 6 महिने थांब, मग मी अख्खा लग्न मी एकटं करतो. पण ती नाही बोलली आणि नवरदेवाकडच्या लोकांचं हे असंच म्हणणं होतं की लग्नाला थांबायचं नाही, लग्न लगेच करून टाकायचं. आणि माझी इच्छा होती की ठीक आहे, जमवून ठेवण्यापेक्षा ते पटकन केलेलं बरं. माझीही इच्छा होती अशी की पटकन व्हावं लग्न, म्हणून आम्ही लग्न लवकर करायचं ठरवलं. आणि आमच्याकडेही इतकी अशी लाख 2 लाख रुपये अशी अमाऊंट त्यावेळेला नव्हती. मग लग्न करायचं लवकरात लवकर ठरलं आणि मग आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला जे द्यायचं होतं, आता मला केलेलं बोलायला आवडत नाही, पण आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचं ते केलं. मग त्यानंतर घरात बरीच सारी अमाऊंट म्हणजे जी एक्स्ट्रावाली अमाऊंट आहे, आता लग्नाचा खर्च माझ्या बहिणीने अंदाजे धरला होता, ज्याप्रमाणे तिच्या मनात जो ठरवला होता की एवढी एवढी अमाऊंटने हा खर्च होईल, तिने तो ह्यांच्याकडे आणून दिला होता माझ्या मिस्टरांकडे की तुम्ही हा भाऊजी खर्च करा, तुम्हाला लागेल तेवढी वापरा. पण बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी असतात छोट्या मोठ्या. आता लग्न आणि घर, लोक म्हणतात की घर बांधून बघावं आणि लग्न करून बघावं, तर खूप सारा एक्स्ट्रावाला जो खर्च होता, म्हणजे आता आमची इको होती, इकोमध्ये नवरीला कसं न्यायचं, हीच गाडी आहे आमची, हे नवरीला कसं न्यायचं. मग ह्यांनी त्यांच्या मित्राची झायलो आणली, मग झायलोचं बरंच काही काही खर्च केला तिच्यावर बी, गाडी सजवणे किंवा इतर बाकीचे जे बरेच सारे खर्च होते ना, ते बरेच सारे खर्च आम्ही स्वतः केले. आणि मग ते नंतर हिशोबाला बसल्यावर तिला असं वाटलं की हे तिने जे खर्च होते ना, आणि असे थोडेसे नव्हते हो, म्हणजे बऱ्याच साऱ्या अमाऊंटमध्ये ते खर्च होते. त्यामुळं ह्यांनी पण ते, आणि खरंच माझा नवरा इतका मोठ्या मनाचा आहे, त्यांना मीच सांगितलं की ते सगळं तुम्ही ॲडेड करा ह्याच्यामध्ये, कारण आम्ही जे आमच्या पद्धतीने करायचं होतं ते केलं होतं. आणि शेवटी आपण पण म्हणजे असं मला तरी असं वाटतं की सगळ्या गोष्टी व्यवहार आणि व्यावहारिक पद्धतीने झालेल्या पाहिजेत. आणि आमच्या पद्धतीने आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही केलेलं होतं. त्यामुळं मला तरी वाटत होतं की आम्ही जो इतर वेगळा एक्स्ट्रा खर्च केला त्याचे पैसे माझ्या बहिणीने मला द्यायला पाहिजेत. मग आम्ही तिच्या अपेक्षेच्या पलीकडे हा थोडासा खर्च गेला की मग तिनं बोलता बोलता असं तिला असं वाटलं की आपली बहीणच वाईट आहे, आपला मेहुणा किती चांगला आहे की त्यांनी हे खर्च, म्हणजे माझ्या मिस्टरांची इच्छा होती की तिच्याकडून हे पैसे नको घ्यायला आपण, पण मला असं वाटलं की आपण घ्यायला पाहिजेत ना, शेवटी व्यवहार व्यवहार आहे. माझी अशी इच्छा होती की तिच्याकडून ते पैसे घ्यावे. मग ती हिशोबाला बसल्यावर आणि मग त्यानंतर असं झाल्यावर की ह्यांची इच्छा नव्हती घ्यायची आणि माझी इच्छा होती घ्यायची, पण मग ती बोलता बोलता बोलली की माझ्या बहिणीचं, माझ्या पोरीचं चांगलं झाले, तुला भगवान झाले, तू जळती माझ्यावर. हा विषय, हा शब्द मला इतका बसला की मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप टेन्शन आलं. मी 4 महिने मला तीच दिसायची समोर. आणि शेवटी विषय असा झाला की दीक्षाला पण कदाचित तिच्या आईचीच साईट आली असेल, म्हणून दीक्षा पण माझ्याशी इतके दिवस बोलत नव्हती. आणि 6 महिने झालं मी दीक्षाच्या घरी परत गेले नाही आहे अजून तरी. माझी बहीण तिथंच आहे. त्याच्यानंतर मग शिवानी पण माझ्याशी नाही बोलली. मग मला पण असं वाटलं की ठीक आहे ना, जाऊ द्या. मग मला असं आठवलं की माझी मावशी मला म्हणायची की आपली आपलीच असतात आणि हे सगळ्यांकडे हेच आहे सेम.
सगळ्यांकडं असंच आहे, सगळ्यांच्या घरी असं, आपलं तिळा एवढं आणि लोकांचं हत्ती एवढं. मग माझी एक मैत्रीण आहे, मला माझ्या बहिणीच्या मैत्रिणीविषयी काही बोलायचं नाही आहे, तिचं तिची लाईफ आहे, तिच्या मैत्रिणी आहेत ज्याची त्याला. पण माझी मैत्रीण, मी माझं जे पण सुख दुःख काय आहे ना, मी माझ्या मैत्रिणीला सांगते. तर ती मला काय म्हणायची, विद्याताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, ह्या गोष्टी काही मॅटर करत नाहीत, असं बहिणी बहिणी एकमेकीला बोलत असतात, भांडत असतात. आता ज्या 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 लोकांनी मला असं वाटत होतं ना की आमचं हे मिटवावं किंवा तिने मला सॉरी म्हणावं, माझं चुकलं असं म्हणावं, माझी खूप अपेक्षा होती. आणि मला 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 असं काय म्हणायचं की कुणी काही हो, फक्त सॉरी म्हणणं एक माझ्यासाठी मॅटर करतं की सॉरी म्हणणं महत्त्वाचं आहे आणि आपण त्याला पटकन माफ करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मग ती काय बोलली नाही, 3-4 महिने मी तिची वाट बघितली की तिने माझ्याशी स्वतःहून बोलावं. आणि विषय असा झाला की माझ्या आईने पण तिचीच साईड घेतली. आता आमच्या आईचा कायम सॉफ्ट कॉर्नर तिच्याचसाठी आहे सॉफ्ट कॉर्नर. आणि माझी माया ना, मला असं वाटतं माझ्या नवऱ्याशिवाय मला कुणालाच येत नाही. सगळ्यांना असं वाटतं माझ्याकडे सगळं आहे, सगळं म्हणजे माझ्याकडे सगळं आहे, सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत किंवा नवरा माझ्याकडे चांगला आहे. मला बाकीच्यांचं काही सांगायचं नाही, पण आमच्या बाकीच्या लोकांना असं वाटतं की सगळं हिच्याकडे आहे आणि मी स्पष्ट वक्ती आहे. त्यामुळे लोकांना असं वाटतं की मला काय द्यायची किंवा मला कुठल्या गोष्टीची कृतज्ञतेची किंवा माझ्यावर प्रेम करायची, माया करायची अशी कोणाला गरज नाही आहे, असं सगळ्यांचंच माझ्याविषयी असं मत आहे. मग त्यात भाऊ आले, भाऊजाई आल्या, माझे सगळी सगळी लोकं त्यात आले, आई आली, वडील आली, माझ्या बहिणी आल्या. हां, दुसरा एक मोठा कॉर्नर म्हटला तर माझी बहीण, म्हणजे आईनंतर जर कोण माझ्यासाठी जितकं महत्त्वाचं असेल आणि माझ्यावर निरागसतेने प्रेम करत असेल तर फक्त माझी मोठी बहीण. तिचं नाव घेतलं तरी म्हणजे हा वेगळाच विषय, तिचं आणि माझं वेगळंच नातं आहे. पण त्यावेळेला ती पण दीक्षा तिकडे होती, त्यामुळं ती पण वेगळ्याच ह्याच्यामध्ये होती. ती तर कायमच ती सगळ्यांना समजून घेते, तिने कधी असं उत्तर द्यावं आणि तिने कधी <laughs> हे करावं, तिच्यात आणि आमच्यात म्हणजे माझ्यात तर खूप फरक आहे, तिने कधी असं उत्तर द्यावं. तर हे असं कारण होतं. पण मला माझ्या मैत्रिणीचे आजही शब्द आठवतात की ती काय म्हणायची, तुम्ही विद्याताई नाराज होऊ नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण मी इतकी नाराज होते ना 4 महिने की मला असं वाटायचं की मी कुठला ग्रंथ वाचू की कुठला यज्ञ करू की मी हे सगळं बोललेलं विसरण. कारण मारलेले वळ बुजतात पण बोललेले वळ बुजत नाहीत. कारण आम्ही खरंच केलंय असं म्हणायला नको, केलंय असं बोलून दाखवायला नको. कारण दीक्षा आमच्या राशन कार्डवर दीक्षाचं नाव आहे, त्यामुळं आम्ही आमच्या बोपडीला तर सगळे म्हणतात की म्हणजे आम्ही आता इथं नवीन आहोत राहायला, पण तिकडे बोपडीला सगळेजण म्हणतात की राशन कार्डची मुलगी आहे आमची म्हणून. आणि आम्ही पण म्हणतो. आता शिवम तिला बोलता बोलता कधी बोलतो की शिवम आता काय आमच्याकडं, आपण काय हो सर्वसामान्य लोक आहोत, झालं तरी म्हणजे झाल्याच्या नंतर इथलं घर होईल मोठं, आता ती बिल्डिंग होईल होईल तेव्हा होईल. आणि मला गावाकडचं असंही गावाकडचं काही भूषण नाही आहे. तर शिवम तिला म्हणतो की इथल्या बिल्डिंग झाली ना तर तुला त्यातलं फ्लॅट नाही देणार मी, तुला गावाकडचं घर देईल. पण दीक्षाचं देवाच्या दयाने खूप चांगलं आहे, तिला आमची कशाचीही गरज लागणार नाही, इतकं तिचं चांगलं आहे दीक्षाचं. आणि पण ही गोष्ट आहे की ह्यामुळं माझ्या संग त्या दोघीही माझ्या संग बोलत नव्हत्या आणि मला पण खूप म्हणजे खूप चीड आली होती, कारण मी माझ्या शिवमला जितकं मॅटर करत होते, शिवम माझ्याजवळच नव्हता. त्यामुळं शिवम आत्ता या 2 महिन्यात माझ्याशी खूप माझ्याजवळ आहे, त्यामुळं तो विषय वेगळा आहे. पण मी त्यांना इतकं माझ्याजवळचं मानत होते, पण 4 महिन्यामध्ये खरंच खरंच खूप वाटलं. आणि मी यामध्ये खूप अनुभव घेतला की खूप साऱ्या, आता बघा, आपण कुठंतरी गेलो ना, आपण दोघी बोलत नसलो की बाकीचे चर्चा करतात. आता एकाच ठिकाणी आपण जायचे आणि वेगवेगळ्या पद्धतीने गेल्यावर लोक काही येडी नाही आहेत ना विचारायला. मग भरपूर साऱ्या मैत्रिणींनी पण, एका लग्नाला गेलो होतो आम्ही, तर आम्ही वेगवेगळं गेलो, माझी बहीण आणि मी, तर तिथं बऱ्याच साऱ्या मैत्रिणींनी मला विचारलं की तुम्ही दोघी बोलत नाहीत आणि लोकांना कळतच ना हो आपलं, म्हणजे आपल्यातलं बॉन्डिंग किंवा काही गोष्टी कळतातच आपल्या. पण आमची आई कायम म्हणती की ती थोडीशी हे आहे, ती समजून घेत नाही, तू समजून घेत जा. पण मी सगळ्यात लहान असून मी का समजून घ्यावं? मग आता याच्यावर असं आहे. आता हे ब्लॉग टाकलेला त्यांना आवडणार नाही आहे, पण ही माझी लाईफ आहे आणि त्यामुळं मी बोलू शकते. पण आत्ता म्हणजे त्यावेळेला मी का टाकला नाही ब्लॉग, कारण बाकीचे लोक जे आहेत ना त्यांनी ह्याच्यात फोडणीच टाकली असती. आता सगळं मिटलेलं आहे. आता मला कुणी काही सांगितलं तरी मी लोकांचं ऐकत नाही. आणि आता माझ्या मनावरचं मरगळ थोडक्यात दूर झाली असं म्हणलं तरी चालेल. मी ती स्वतः केलेली आहे आणि ठीक आहे, बाकी काय. पण ह्याच्यामध्ये मला माणसं खूप समजून आली की कुणाची मनोवृत्ती कशी आहे. मग ह्याच्यात बरीच सारी लोकं आली की लोकांनी कोणी त्याच्यात मीठ टाकलं, कोणी मोहरी टाकली, किंवा कोणाला असं वाटत होतं की हे भांडण जास्त वाढावं किंवा असं व्हावं. ह्याचे मात्र मला चांगले अनुभव आले. 4 या 5 महिन्यामध्ये लोकांची वृत्ती कळाली आणि अशी भांडणं कधी कधी व्हायला पाहिजेत. त्याच्यातून प्रेम कळतं आणि त्याच्यातून प्रत्येकाची बाकीच्या लोकांची भावना कळती. पण मला माझ्या मैत्रिणीबद्दल, म्हणजे मलाही तिच्याबद्दल पण वाटत होतं की मी तिला एवढं सांगते तर तिने शिवानीला किंवा दीक्षाला किंवा माझ्या बहिणीला समजून सांगावं की तुम्ही असं का बोलला, एकमेकीला सॉरी म्हणा. पण तिने पण त्यांना समजून नाही सांगितलं. ह्याचं वाईट मला आजही तिच्याबद्दल वाटते. पण तिचं मात्र एवढं खरं होतं की ती कायम म्हणायची की विद्याताई, हे सगळं निवळणार आहे, बहीण भावांची भांडणं होत असतात, तुम्ही याचं टेन्शन घेऊ नका, आजारी पडू नका. आणि मला हे पण खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बोलले मला की तुला सवयच आहे आजारी पडायची, असं करायची, तसं करायची. खूप सगळे खूप सगळे सगळे मलाच बोलत होते. 4 महिने मी इतकं ऐकून घेतलं ना, त्यामुळं खूप सारे निगेटिव्ह गेले होते मी. 4 महिने खूप निगेटिव्हमध्ये होते मी. त्यामुळं इंस्टाग्रामला कॅप्शन खूप सारे मी निगेटिव्ह निगेटिव्ह लिहित होते. आणि त्याच्यामध्ये आमच्या इकडं सासरी पण एक मोठी अशी म्हणजे घटना नाही म्हणता येणार, पण एक आघात परत माझ्यावर झाला की ज्या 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 लोकांना मी आत्तापर्यंत जीव लावला ना, त्यांनी सगळ्यांनी मला धोकाच दिला आहे. त्याच्यामुळे आता कुणावर विश्वास मी परत ठेवल असं मला तरी वाटत नाही. आणि या ब्लॉगचा इम्पॅक्ट काय पडेल मला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, कारण मला असं वाटतं की खरं बोललंच पाहिजे माणसाने, खोटं नाही बोलायचं, बरोबर आहे की नाही? आणि तर तुम्हाला माझा व्लॉग म्हटल्यापेक्षा माझं मनातलं कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर नका करू आणि कमेंट मात्र नक्की करा. शेअर नका करू, कारण जे बघतील ते बघतील. आणि बाकी काय, ह्यात माझं चुकलं असेल तर तुम्हीही कमेंट करून सांगा की माझं काय चुकलं होतं का. <laughs> खरंच आमची मुलगी असल्यासारखं बरंच सारं आम्ही केलं. कारण माझ्या मिस्टरांनी, मी तुम्हाला पहिलं पण एकदा ब्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही, माझे मिस्टर इतके लग्नात रडले की यांच्या बऱ्याच साऱ्या मित्रांनी फोन करून विचारलं की काय रे बन्सी, तुला मुलगी होती, आम्हाला सांगितलं पण नाही मुलीचं लग्न झालं म्हणून. म्हणजे इतकं आम्ही आत्मीयतेनं केलं आणि इतक्या साऱ्या गोष्टी झाल्या तर मी माझ्या मिस्टरांपर्यंत काही जाऊ दिलं नाही. ते दर आठवड्याला दीक्षाला फोन करायचे आणि आजही ते दीक्षाला फोन करतात. आणि मी बोलत नाही ते तिच्याशी, हे मात्र त्यांना माहीत होतं की ती एकमेकीशी बोलत नाही. पण ते पण दीक्षाला म्हणाय, काय विद्या मावशी बरोबर भांडण केली दीक्षा, तू बोलून टाकायचं, कशाला नादी लागते, असं ते पण तिला म्हणायचे. आणि कायम जास्त बोलत नसले तर ते कायम माझ्या सपोर्टमध्ये असतात. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आयुष्यात काही मिळालं नसेल तर एवढी एक गोष्ट मला परमेश्वराने खूप चांगली दिली की नवरा खूप चांगला आहे माझा. तर तुम्ही <laughs> शेअर करू नका, पण लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका.